नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, कमेंटमध्ये भरपूर मागणी आल्या, शेट तुम्ही पिकअप दाखवा, पिकअप दाखवता, आम्ही अशोक लँड लावले, आमच्यासाठी एक अशोक लँड घेऊन या. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आज अशोक लँड घेऊन आलेलो आहे. हे बघा मित्रांनो, 2020चा नोव्हेंबर महिन्यातला 5 बुलटी गाडी मित्रांनो, एकदम सुंदर आणि छान कंडिशनमध्ये गाडी दाखव सर्वात तुम्ही गाडी पहा. हे पहा मित्रांनो, टायर कंडिशन एकदम बेस्ट आहे. एक 80-90% टायर आहे मित्रांनो गाडीचे. हौदा वगैरे कसं आहे मित्रांनो, नुसतं चक्कर पडले हौद्याला, एकदम क्लास आहे, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तर मित्रांनो, हे 2020चा नोव्हेंबर महिन्यातला 5 बोलटे अशोक लँड मित्रांनो. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे. गाडीला एक रुपयासुद्धा खर्च नाही आहे. पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. ऑफर 6 लाख रुपये सांगतोय. एक साधारण तुमच्यासाठी फक्त 5.5 लाख रुपयात द्यायची. चला लावा लाईन, फक्त 5.5 लाख रुपयात. कितीला? 2020चा नोव्हेंबर महिन्यातला 5 बुलटे अशोक लँड आहे, फक्त तुमच्यासाठी 5.5 लाख रुपयात जाणार मित्रांनो. एक साधारण 4.5-5 लाख रुपये लोन होईल. आपली लोन सुविधा ऑल महाराष्ट्रात अवेलेबल आहे. नक्की या मित्रांनो, एकदम कमी व्याजदरामध्ये तुम्हाला लोन करून देऊ. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तर आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की या आणि एकदम कमी किमतीमध्ये गाड्या घेऊन जा मित्रांनो. आपल्याकडे भरपूर अशा चांगल्या चांगल्या ऑफर असतात, तर तुम्हाला ऑफर वगैरे आपण टाकत राहतो. आणि आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा मित्रांनो. तुमच्यासाठी एकदम टॉपच्या गाड्या घेऊन येतो मित्रांनो. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.